अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. घटस्थापना ही बावीस सप्टेंबरला आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये नऊ दिवस काही कामं ही तुम्हाला चुकूनसुद्धा करायची नाहीत. काय करायचं आहे आणि काय टाळायचं आहे ती संपूर्ण माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघा, नवरात्र म्हणजे शक्तिदेवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसांना दिवसांवरतीच आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्धात अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्र ही साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसांमध्ये माता दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची ही भक्तिभावाने पूजा केली जाते. दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नऊ दिवस व्रत देखील केलं जातं. नवरात्रीचे व्रत करताना काही खास नियम पाळणं हे गरजेचं आहे. तर ते कोणते नियम पाळायचे आहेत तर तीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर ताईंनो आणि दादांनो, नवरात्रीच्या पावन दिवसामध्ये माता दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या स्वरूपांची अगदी भक्तिभावाने पूजा केली जाते. दुर्गा मातेच्या विधिवत मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या मनोकामना देखील पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी देखील येते. नवरात्रीचे व्रत करताना काही गोष्टी करायला पाहिजेत आणि काही गोष्टी ह्या आपल्याला टाळायला पाहिजेत. तर त्या कोणत्या? महिलांनी तर ह्या चुका अजिबात करायच्या नाहीत. नवरात्रीचं व्रत करताना ह्या चुका शक्य करून तुम्हाला टाळायच्या आहेत. तर पहिली चूक ही की तुम्ही बिछाण्यावरती झोपायचं नाही, ते तुम्हाला टाळायचं आहे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर किंवा पलंगावर किंवा खाटेवरती झोपायचं नाही. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचं असेल तर तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये जमिनीवर झोपायचं आहे. त्यानंतर या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त शुद्ध आणि सात्विक अन्नाचेच सेवन करायचं आहे. ज्यावेळेस उपवास करचाल तर त्यावेळेस तुम्हाला कांदा, लसूण, मासे, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थांचं सेवन हे तुम्हाला टाळायचं आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी किमान एक लहान मुलीला जेवू घालायचं आहे. तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही जास्त मुलींना देखील जेवायला घालू शकता.
जर का तुम्हाला जमतच नसेल तर किमान एक लहान मुलीला तरी तुम्ही त्या दिवशी प्रत्येक दिवशी एका लहान मुलीलाही तुम्ही जेवू घालायचं आहे किंवा तिला फलाहार करायला द्यायचा आहे. तसेच अष्टमी आणि नवमीच्या दिवशी नऊ कुमारिकांची पूजा करून त्यांना भोजन द्यायचं आहे. जर का तुम्ही हे केलं तर ते अत्यंत शुभ आहे. त्यानंतर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर हा करायचा नाही. मग ती आई असो किंवा बहीण किंवा पत्नी किंवा इतर कोणतीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदराने वागायचं आहे आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दांचा वापर हा करायचा नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये विशेष करून जे लोक उपवास करणार आहेत तर त्यांनी केस कापायचं टाळायचं आहे आणि नखं देखील कापणं टाळायचं आहे. जर का तुम्ही असं केलं तर दुर्गा माता ह्या नाराज होऊ शकतात. तर त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही नखं आणि केस हे कापायचे नाही. विशेष करून जे लोक उपवास करणार आहे तर त्यांनी तर मुळीच केस कापायचे नाहीत किंवा नखं देखील कापायची नाहीत. त्यानंतर पुढची गोष्ट ही की तुम्हाला सत्य बोलणं आणि संयम पाळणं, म्हणजेच नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये खोटं बोलायचं नाही, कोणाला शिवीगाळ देखील करायची नाही, नेहमी खरं बोलावं, सर्वांशी आदराने वागायचं आणि शक्यतो वादविवादांपासून दूर राहायचं आहे. राग, चिडचिड हा करायचा नाही. चिडचिडेपणा हा कमी करावा, राग हा शक्यतो कमी करावा किंवा कोणत्याही गोष्टीचा अहंकार हा तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचा नाही. घटस्थापना करताना नवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे. त्यानंतर शक्य असेल तर उपवास करायचा आहे. फराळ करण्याऐवजी एक वेळ जेवण करून देखील हा उपवास तुम्ही करू शकता. सत्य आणि संयम या पवित्र दिवसांमध्ये खरं बोलावं आणि संयम राखण्याचा शक्यतो प्रयत्न हा करायचा आहे. आणि ह्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही स्त्रीचा तुम्हाला अनादर हा करायचा नाही. प्रत्येक स्त्रीसोबत तुम्ही आदराने वागायचं आहे आणि त्यांच्याशी कटू शब्दांनी देखील बोलणं तुम्हाला टाळायचं आहे. प्रत्येक स्त्रीचा या नऊ दिवसामध्ये तुम्ही आदर हा करायचा आहे. त्यानंतर उपवास हा तुम्ही शक्य असेल, आरोग्य जर का तुमचं चांगलं असेल तरच तुम्ही हा उपवास देखील करायचा आहे, नाहीतर नाही करायचा. जर का व्हिडिओमधील ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि जाता जाता कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.